नमस्कार मित्रांनो, मी शरद बारवाल. मित्रांनो, होमटेक सेटअप गुरु या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मी काही व्हिडिओ टाकलेले आहे अगोदर <clears throat> घराविषयी. तुम्ही जर नवीन घर बांधत असाल तर त्याविषयी मी व्हिडिओ टाकलेले आहे. प्लंबिंग कोणतं वापरायचं, थर्मोस्टेट डायव्हर्टर वगैरे कोणतं वापरायचं. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तुम्हाला कसं टाकायचं, काय टाकायचं, तुम्ही कसं टाकू शकता. तर व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. <clears throat> तर आपलं होमटेक सेटअप गुरु हे चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करा मित्रांनो. यामध्ये तुम्हाला जर घर बांधायचं असेल तर घर बांधायच्याविषयी मी तुम्हाला plumbing, diverter, wall hang, one piece याविषयी माहिती देणार आहे, थर्मोस्टेट डायव्हर्टर वगैरे याविषयी. तर तुम्ही अगोदर आपलं बांधकाम झाल्यानंतर प्लंबिंग करावं लागते. प्लंबिंग आपल्याला कधी करायची तर प्लंबिंग आपल्याला प्लस्टर झाल्यानंतरच प्लंबिंग करा मित्रांनो. प्लस्टर झाल्यानंतर मी तुम्हाला याच्यासाठी म्हणतोय कारण प्लंबिंग फिटिंग व्यवस्थित होते. आणि मित्रांनो, प्लंबिंग फिटिंग करत असतानाच आपल्याला जर तुम्हाला अगोदरच ठरवावं लागतं आपल्याला मिक्सर कॉकची फिटिंग करायची आहे का डायव्हर्टरची करायची आहे का थ्री वे डायव्हर्टरची करायची आहे किंवा three way thermostat five वेपर्यंत डायव्हर्टर येतात, single lever, two way, three way, four way, त्याच्यानंतर thermostat two way, three way, four way आणि फाय वे असे येतात मित्रांनो. फाय वे डायव्हर्टर टाकल्यानंतर आपल्याला शावर पण तसेच घ्यावं लागतात. Three way, five four way, five way diverter टाकल्यानंतर ते तुम्हाला थर्मोस्टेटमध्ये टाकलं तर बेस्ट ऑप्शन आहे, पण थोडं महाग जातं. तर ते आपण एकदा एम आर पी बघून, रेट बघून ते तुम्ही तुमच्या बजेटनुसार करू शकता. तर त्यानंतर आपलं येतं शावर वगैरे. शावर वगैरेही तुम्हाला अगोदरच चॉईस करावं लागतं, कोणतं डायव्हर्टर टाकतोय त्या पद्धतीने आपल्याला टाकावं. तर असेच नवीन नवीन प्रोडक्टचे व्हिडिओ, काय प्लंबिंग कशी करायची, काय करायची, कोणतं शावर टाकायचं, थर्मोस्टेट डायव्हर्टर वगैरे, त्याचा एक एक व्हिडिओ मित्रांनो मी अपलोड केलेला आहे. तसंच झिरो पीचं जे सॉफ्टनर आहे ते माझं स्वतःचं शॉप आहे, मी सेलसुद्धा करतो. ते शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवीन नवीन प्रोडक्ट दाखवले आहे. तर ते झिरो पीचं शॉर्पनर मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे, कुठलं लागलेलं आहे आणि ते तुम्हाला भरपूर फायदे आहेत. तर मित्रांनो, असे नवनवीन प्रोडक्टचे व्हिडिओ पाहण्यासाठी आणि माहिती घेण्यासाठी माझ्या होमटेक सेटअप गुरु या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या शॉर्ट व्हिडिओ बघा आणि मला सबस्क्राईबसुद्धा करा. नवीन.